नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या नीता's किचन यूट्यूब चॅनल मराठीमध्ये. आज मी बनवणार आहे अळूच्या पानाच्या वड्या. तर त्यासाठी मी ते अळूचे पानं घेतलेत आणि त्याचे असे देठ काढून टाकायचे आणि काढल्यानंतर त्या देठाचा तो खालचा भाग असतो ना, पानावर असतो, तो पण थोडा कापून घ्यायचा आहे. हा कापल्याने काय होतं ना, ही वडी फार अलगद अशी गोल गोल होते, त्यामुळे हे मी काढून टाकत आहे. आता ह्या अळूच्या पानाच्या वड्या ना वेगवेगळ्या पद्धतीने आपण बनवू शकते. तर मी याला तळून बनवणार आहे आज, म्हणजे उकडून घेऊन कापून नंतर तळणार आहे. आता इथे ना लाटण्याने ना लाटून घ्यायचं आहे. लाटल्याने काय होते ना, ही वडी आपण जेव्हा गोल गोल करतो ना ती खूप छान अशी गोल गोल होते. आता हे सर्व पानं मी छान धुवून घेणार आहे, धुवून पुसून घेणार आहे. त्यासाठी मी ते साहित्य घेतलं, ठेचा घेतला आहे, गूळ घेतला, एक लिंबू, मीठ, हळद, थोडासा हिंग, लाल तिखट थोडं, एक लिंबू, जिरा आणि ओवा घेतलाय थोडा. आणि इथे मी चण्याचं पीठ घेतले. आपल्याला जेवढं पाहिजे चण्याचं पीठ आपण घेऊ शकते, मी कमी जास्त करू शकते. आता याच्यामध्ये सर्व सा घेतलेलं साहित्य टाकून आपल्याला ह्या पिठाला छान असं दाटसर करून घ्यायचं आहे. आपण पानाला लाव अशा प्रकारे आपण ह्याला करून घ्यायचं आहे मीडियम. बघू शकता मी छान असं दाटसर करून घेतलंय थोडं. आता इथे चाळणीला मी थोडं तेल लावून घेणार आहे आणि पानाला पीठ लावून घ्यायचं आहे आपल्याला. असं सर्व पानावर ते पीठ स्प्रेड करून त्याला छान असं पसरवून घ्यायचं आहे. सगळीकडे लावून घ्यायचं आहे छान पीठ. त्याला दाटसर नाही लावायचे, पातळ पातळच लावायचे, कारण याच्यावर परत एक पान ठेवायचं आहे, त्याला पण पीठ लावून घ्यायचं आहे, म्हणून पातळच पीठ लावायचं आहे.
आता दुसरं पान ठेवून पण मी त्याला पीठ लावले. असे त्याचे कोने ना आपल्याला मुडपायचे आहेत आणि आता याची गोल गोल वडी करून घ्यायची आहे. आणि या तेल लावलेल्या चाळणीत ठेवून द्यायची आहे. आता मी ते टोप ठेवलं आहे, टोपामध्ये मी पाणी टाकले दोन ग्लास. त्यामध्ये हे पिळलेलं लिंबू असतं ना ते आपण टाकलं ना ते एक्स्ट्रा राहिलेलं तर टोप ना काळा होत नाही, त्यामुळे मी टाकले ते. आता याच्यावर चाळणी ठेवायची, याच्यावर झाकण ठेवायचं आणि आपल्याला पंधरा मिनटं याला वाफ काढायची. तर पंधरा मिनटं होऊन गेलेली आहेत आणि मी थंड होऊ दिल्यानंतर मी झाकण काढलं आहे आणि बघू शकता की ते छान उकडून रेडी झालेल्या आहेत वड्या. आता या वड्या काढून घ्यायच्या आहेत आणि कापून घ्यायच्या आहेत. आता ते मी कढई ठेवली, कढई तेल टाकून त्याला छान असं गरम होऊ द्यायचं तेलाला आणि त्यामध्ये या कापलेल्या वड्या सोडायच्या आहेत आणि छान क्रिस्पी रंगाच्या क्रिस्पी करून घ्यायच्या आहेत. तर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. Jai Maharashtra.